पारधी समाजाची पोट जात असणाऱ्या टकारी समाजाची अनुसूचित जातीमध्ये समावेश करण्यात यावा या मागणीसाठी टकारी समाजाकडून आंबेडकर पुतळा ते आदिवासी विकास संशोधन प्रशिक्षण केंद्रापर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आला.
पुण्यात टकारी समाजानं मागासवर्ग आयोगाच्या कार्यालय परिसरात आंदोलन केलं आणि या धडक आंदोलनात लक्षवेधी उपोषणही करण्यात आलं. अनुसूचित जमातीमध्ये टकारी समाजाला सामावून घ्यावं या मागणीसाठी ससून हॉस्पिटल जवळच्या बाबासाहेब आंबेडकर उद्यानातून रॅली काढण्यात आली आणि मागण्या मान्य झाल्या नाही तर उग्र आंदोलनाचा इशारा सुद्धा टकारी समाजानं दिला.
आज पुणे येथे टकारी समाजाचे महाराष्ट्रातून लोक इथं एकत्रित आलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये आम्ही म्हणजे टकारी जमात ही एक पारध्याची जमात असताना जात्याला टाकी टाकणारी तिचा समावेश झालेला नाही. पारध्यामध्ये टकारी, टाकणकार आणि टाकिया या तीन पोट जमाती अशा आहेत की ज्या जात्याला टाकी टाकतात आणि त्या पारध्यांच्या पोट जमाती आहेत. यापैकी टाकणकार आणि टाकी यांचा समावेश अनुसूचित जमाती यादीत झाला, परंतु टकारी यांचा समावेश झाला नाही. अठराशे ब्याऐंशी पासून ते एकोणीसशे एकोणचाळीस पर्यंत टकारी समाजाचा समावेश पारध्याबरोबर असल्याचे अँथ्रोपॉलॉजिकल रेकॉर्डचे, गव्हर्नमेंट रेकॉर्डचे ऑथेंटिक रेफरन्सेस आम्ही पिटिशन बरोबर सादर केलेले आहेत. आदिवासी विकास मंत्रालय मुंबई यांनी Tribal Research and Training Institute यांच्या कमिशनरांना म्हणजे इमिडिएट रिकमेंडेशन देण्यासाठी कळविलं असताना सव्वीस मे दोन हजार सोळा अद्यापही त्याच्यावर काही रिकमेंडेशन झालेलं नाही आहे. आणि म्हणून आम्ही हे काम म्हणजे एक्सपिडेट व्हावं, कारण तो आमचा कॉन्स्टिट्युशनल, सोशल आणि ह्युमन राईट आहे आणि तो त्याच्या म्हणजे त्याच्या शेड्यूल ट्राईबमध्ये इन्क्लुजन करण्यासाठी यांनी स्टडी अँड रिसर्च करून ते काम त्वरित निकाली काढावं यासाठी आम्ही इथं आज उपोषणाला बसत आहोत.
नमस्कार. टकारी समाजातील बंधू आणि भगिनींनो व वडीलधारी मंडळींनो, मी संघटक संतोष पोपटराव जाधव, महाराष्ट्र प्रदेश टकारी समाज संघ आपणास आव्हान करू इच्छितो की आपले आदरणीय अध्यक्ष नामदेव जाधव, महाराष्ट्र प्रदेश टकारी समाज संघ यांनी अनेक वर्षापासून लढवीत असलेल्या आरक्षणाविषयी आंदोलनाला पाठिंबा देऊया. आता नाही तर कधीच नाही. यामुळे आपण सर्वांनी मिळून या आंदोलनात सहभागी होऊन दिनांक अठरा जानेवारी दोन हजार एकवीस रोजी मुंबई येथील आझाद मैदानात उपस्थित राहावे ही आग्रहाची विनंती. ना स्वार्थासाठी ना पदासाठी, फक्त समाजाच्या आरक्षणासाठी. धन्यवाद.
पाठिंबा देण्यासाठी इथे आलेले आहेत. आता मी म्युनिसिपल कमिशनर आणि कलेक्टर या दोघांकडे माझ्या लोकसभा मतदारसंघातल्या पिण्याच्या पाण्याचे प्रश्न आणि टँकरच्या प्रश्नाची मीटिंग होती, म्हणून मी नाना तेवढे मला म्हणाले की मी तातडीने जातो, तुमचा आवरून या तुम्ही. तर म्हणून नाना आधी येऊन गेले असतील. मला वाटतं वैशाली ते नागवडे पण आल्या का नाही? हा, वैशाली पण मला सोडून मग निघतील. मी म्हटलं कुठे जाता? ते म्हणले नाही नाही, आता तुम्ही आवरत बसा तुमचं, आम्ही जातो पुढे. त्यामुळे ते एक एक करून सगळे आले. खरं तर मी आत्ताच त्यांना विचारलं की तुमच्या काय काय मागण्या आहेत त्याची एक कागद लिस्ट मला करून द्या, कारण हे सगळे जे समाज आहेत ज्याचा उल्लेख तुम्ही केला की भटक्या विमुक्त समाजात, मला आता तुम्ही खासदार वगैरे म्हणता, या सगळ्या नवीन गोष्टी आहेत, पण ज्याला आपण आपला माझा डी एन ए म्हणता, म्हणजे ज्याला ज्याच्यात माझे जीन्स डी एन ए ज्याला आपण म्हणतो, या सगळ्या कामाची माझ्या आयुष्यातल्या सामाजिक कामाची सुरुवात जर कशातून झाली असेल तर ती भटक्या विमुक्त समाज आणि आदिवासी समाजातून.
आणली शूटिंग. होय, काय बघतोय? हं? फोटो काढ.
मी शिकायला परदेशी गेले, नंतर माझं लग्न झालं, दहा वर्ष मी परदेशात राहिले. तेव्हा जेव्हा पहिल्यांदा मी परत आले, तुमच्यापैकी किती लोकांना ही गोष्ट माहिती आहे मला माहिती नाही, पण मी आदरणीय पवार साहेबांबरोबर साताऱ्याला एक दिवस गेले होते आणि साताऱ्याला रयत शिक्षण संस्थेची मीटिंग होती आणि सगळं शिक्षण, रयतनी केलेलं मोठं इतक्या वर्षाचं काम, धर्मवीर भाऊराव पाटलांचं सगळं काम, हे सगळं बघून आम्ही लहानाचे मोठे झालो होतो, पण पहिल्यांदा साताऱ्यात रयतची बिल्डिंग पाहिली, तर सगळं पाहिलं आणि तिथेच मला लक्ष्मण मानेंची भेट झाली. पुस्तकं त्यांचं सगळं वाचलेलं होतं आधी, पण अशी माझी जवळून काही फार ओळख.